रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. आज खरं म्हटलं पाहिजे प्रति पंढरपूर आपलं संगमनेर वाटतंय. वारीला जसं पंढरपूरला आपण सर्व जातो तसे सगळेजण विठ्ठलाचा हरिनामाचा गजर करत आज आपण सर्वजण देशाला आदर्श ठरेल अशी वारी जी आहे ती आपण सर्वांनी शांतीचा संदेश देत हा मोर्चा आपण सर्वांनी काढलेला आहे. अशी वेळ का आलेली आहे आपण विचार केला पाहिजे. अरे तो म्हणतो मला आदर देण्याची काही गरज नाही, अशा व्यक्तीला आदर देण्याची काही गरज नाही. तो म्हणतो आम्हाला नथुराम गोडसे व्हायला लागेल. आम्हाला, लक्षात घ्या, तो म्हणतो आम्हाला, मला नाही म्हणालाय तो, आम्हाला म्हणालाय. म्हणजे नथुराम गोडसे सारखे हजारो लोक तयार करण्याचा विचार ते करतायत. जर आपल्या तालुक्याला ज्यांनी विकासामध्ये महाराष्ट्रामध्ये एक मॉडेल ज्यांनी तयार केलं विकासाचं, ज्यांनी आपल्या सर्वांना बरोबर घेऊन चाललं, जे शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, मुलाबाळांसाठी, त्यांच्या शिक्षणासाठी, आपल्या पाण्यासाठी, आपल्या धर्मासाठी ज्यांनी त्यांचं जीवन अर्पण केलंय, त्यांच्या विरोधात तो नथुराम गोडसे बनवायचा प्रयत्न करतोय. आणि नथुराम गोडसे ह्यांचं काय हिंमत विचार करा. जर साहेबांना धमकी देऊ शकतात तर आपल्यासारखं सर्वसामान्य माणसाचं काय करतील? केलाय का विचार? हे संगमनेर हे शांतीचं प्रतीक आहे, हे संगमनेर विकासाचं प्रतीक आहे, हे सर हे संगमनेर प्रत्येक धर्माला आपला आपला धर्म अभिमानाने स्वीकारून आपल्या धर्माचं पालन करू शकतो ते संगमनेर आहे. सर्व धर्म सर्व जाती या संगमनेर तालुक्यामध्ये राहतात आणि चांगल्या गुण्या गोविंदाने राहतात. हे संगमनेर आपल्या वारकऱ्यांचं आहे. आपण वारीला जातो आणि त्या वारीमध्ये कोणती धर्म कोणती जात बघितली जात नाही. सर्व धर्म सर्व जाती जे विठ्ठलाला मानतात ते वारीला जातात.
तिथं मी नेहमी सप्त्यांमध्ये सांगत असते, म्हटलं वारीमध्ये यावर्षी आम्ही सर्व युवक गेलो, एक अनुभव मला जो समजला, वारीमध्ये कधी कोणाचं नाव, गाव, कोणत्या जातीचं आहे, कोणत्या धर्माचं आहे कधीच विचारलं जात नाही. फक्त म्हटलं जातं, काय म्हणतात एकामेकाला, जोरात म्हणा, काय म्हणतात एक माऊली. ही परंपरा ह्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आहे, हे संस्कार ह्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आहेत. आपण कधी भेदभाव करत नाही, माणसा माणसामध्ये वाद लावत नाही, कधी राजकारणासाठी धर्माचा उपयोग आपण कधी करत नाही. मी काय म्हणायचे, साहेब हे एम एस धोनी आहे, शांत आहे, संयमी आहे, पण फील्डवरती उतरल्यानंतर समोरच्याला घाम फोडल्याशिवाय राहत नाही, असे साहेब आहेत. धर्माला हातात घेऊन सोपं राजकारण करणारे आपण खूप बघितलेत, पण साहेब त्यातले नाही. आपण हक्काने अभिमानाने सांगतो आपण हिंदू आहोत, पण आपण दुसऱ्यांचा द्वेष करत नाही, आपण दुसऱ्या धर्माला नावं ठेवत नाही. सर्वांनी एकत्रित राहिलं पाहिजे, एक सूर राहिलं पाहिजे, एक साथ राहिलं पाहिजे, हे आपल्याला आपले संतांनी शिकवण दिलेली आहे. अरे हा भगवा जो आज इथं फडकतोय ना, हा भगवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा भगवा आहे. हा भगवा छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या स्वराज्यासाठी त्याग केला त्याचा रंग आहे. हा भगवा आपल्या राजर्षी शाहू महाराजांनी जे काही आपल्यासाठी केलं त्यांचा आहे. हा भगवा आपल्या शाहू फुले आंबेडकरांचा आहे. हा भगवा माझ्या मा जिजाऊचा आहे, जिच्या संस्कारांनी आम्ही सर्व मोठे झालोय. हा भगवा अण्णाभाऊ साठेंचा असेल, हा भगवा अहिल्याबाई होळकरांचा असेल, हा भगवा. अरे किती एक्झाम्पल देऊ. आज मी इथं उभी आहे ना, इथं उभी राहून बोलतीये, त्या सावित्रीबाई फुलेंमुळे बोलतीये, त्यांचा आहे. हा महाराष्ट्राचा रंग असेल, पण हा द्वेषाचा रंग नाही, द्वेषाचा रंग नाही. आपण कोणाच्या बाबतीत द्वेष करत नाही, कोणत्या धर्माच्या बाबतीत द्वेष करत नाही. हा भगवा सगळ्यांना सामावून घेणारा आहे. अरे माझ्या भावंडांनो, माझ्या भगिनींनो, तुमच्यामध्ये जे म्हणजे लोकांमध्ये जे विष पेरलं जातंय ना या भगव्याच्या नावाखाली, ते समजून घ्या. आपला भगवा तो भगवा नाही रो, आपला महाराष्ट्राचा भगवा आहे. आपला भगवा, या महाराष्ट्राच्या भगव्याला आपल्याला उंच उंच फडकवायचं आहे, पण त्याला खाली मातीमध्ये गाडू द्यायचं नाही कोणाला.
मला तुमच्या सर्वांना एवढं सांगायचंय की आज एवढे सगळे लोक आलेत, साहेबांना समर्थन देण्यासाठी आलेत, आपल्या संगमनेरची संस्कृती वाढव वाचवण्यासाठी आलेत. आपल्या संगमनेरला, अरे मला काळजी वाटते आमची पिढीची जाऊ द्या, मला पुढच्या पिढीची काळजी वाटते. जर आपण आपसातच लढत राहिलो, आपसातच वाद करत राहिलो, हे संगमनेर अरे उभा राहायला लई वेळ लागतो, तोडायला काहीच वेळ लागत नाही, तोडायला काहीच वेळ लागत नाही. हा विचार आपण केला पाहिजे. माझ्या बांधवांनो, माझ्या भगिनींनो, मला एवढंच सांगायचंय, आपल्याला एकजूट राहायचंय, एक साथ राहायचंय. साहेब, मला तुम्हाला सांगायचंय की आपण गांधी विचारांवरती आहोत, आपण गांधी विचारावरती चालतो, पण जर समोर नथुराम गोडसे आला ना, तुमची एकटी लेक नाही तर हा सगळा संगमनेर तालुका, हा पूर्ण संगमनेर तालुका तुमच्या समोर ढाल म्हणून उभा राहील, ढाल म्हणून. तुमची गरज आहे या तालुक्याला, तुमची गरज आहे आमच्या सर्वांना, कारण तुम्ही आम्हाला कधी कायम कायम वडिलांसारखं वागवलेलं आहे. कुणी असू तिथे कधीही द्वेष पसरवला नाही. अरे विरोधक सुद्धा जपून बोलतात, विरोधक सुद्धा राजकारणाच्या वेळेस राजकारण असतं, पण त्याच्यानंतर कधीच अरे त्यांच्या उद्घाटनांनाही साहेबच असतात राव, तुम्ही असं काय करता तुम्ही? त्याच्यामुळं लक्षात घ्या, या संगमनेरची संस्कृती काय आणि संगमनेर जपायचं आपल्याला आहे. आणि मला एक सांगायचंय, त्या मुलाने काही वाईट बोललं होतं का? निलेश गायकवाड काय म्हणाला? तो म्हणाला की महाराज तुम्ही अभंगावर बोला. एवढ्या ह्याच्यावरती खोट्या केसेस, अकरा लोकांवरती खोट्या केसेस. अरे ते सीताराम भाऊ होते राऊत, ते म्हणत होते अरे थांबा थांबा महाराज तुम्ही कीर्तन करा थांबा, त्यांचंही नाव टाकून दिलं. जाऊ दे, द्वेषाच्या पायी आपलं कट कटाचा काय म्हणतात मौका भेटलाय, संधीचं सोनं करायचा त्यांनी प्रयत्न केला, सगळ्यांवरती केसेस टाकून दिल्या. हे फक्त आत्ताच नाहीये. कुठे आहे शुभम? हनुमान जयंतीला काय झालं होतं? ढोल ताशा वाजवत होते, हनुमानाचं स्वागत करत होते, त्यांना तिकडून हुसकावून द्यायला लागले, टाकल्या खोट्या केसेस. कुठे गेला शेखर? तिथं तर नव्हताच. ती धांदरफळीची घटना एक मिनिटासाठी बाजूला ठेवू. अरे हे सगळे पोरं जे होते ना त्यांच्यावरती खोट्या केसेस लावल्याच. हाफ मर्डरच्या त्यांना लाजा वाटलं पाहिजे. हाफ मर्डरच्या युवकांवरती केसेस लावतात काय? Half murder? अरे या युवकांचं पूर्ण भविष्य बाकी आहे.
तो शेखर तर त्या धांदरफळीच्या घटनेतही नव्हता आणि त्या हनुमान जयंतीच्या घटनेतही नव्हता, तरी त्याचं डो-, नाव टाकलं. का बरं? सुडापायी, द्वेषापायी. हे संगमनेरमध्ये चालू आहे. आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याला त्रास देण्याचं काम चालू आहे, प्रत्येक कार्यकर्त्याला. हे कुठपर्यंत सहन करणार आहेत तुम्ही, हे मला सांगा. ही माझ्या एकटीची किंवा साहेबांची एकट्याची जबाबदारी आहे का संगमनेरला चांगलं ठेवण्यासाठी? आहे का एकट्यांची आमची? आता सहन करणार नाही आणि आपल्या सगळ्यांना दाखवून द्यावं लागणार आहे की हा संगमनेर तुम्ही किती तोडायचा प्रयत्न कराल तो तुटणार नाही. हा संगमनेर अतिशय भक्कम आहे. आपण फक्त विकास कामं, गावाचा विकास आपल्या सर्वांसाठी आपण काम करत असतो, बाकी काही नाही. सोपं राजकारण ठरलं तर कधीही करू शकतो, त्यात काही वाद नाही. अरे असा हिंदू मोर्चा त्यांनी पण बघितला असेल की हा? कधीच नाही. हा असली हिंदूंचा मोर्चा आहे जे बाकीच्यांचा द्वेष करत नाही, जे फक्त भगवा घालून त्याच्या मागे खाली लपत नाही. हा असली हिंदूंचा मोर्चा आज आहे, जे सगळ्या धर्मांना सगळ्या जातींना सामावून घेतात, तो खरा हिंदू. हे लक्षात घ्या. एक अजून एक गोष्ट मला माहिती आहे, माझं खूप लांबलंय भाषण, पण एक गोष्ट मला अजून सांगायची आहे. सध्या त्यांचे लोक असे फिरतात, युट्यूब स्वतःचे चालू करतात, चार लोक येतात, त्यांचेच विरोधकांना एकत्र करतात आणि म्हणतात तुमच्या इथं काय घडलं, मग ते काहीतरी खोटं नाटं सांगणार. बरं, थोरात साहेबांनी तुम्हाला तुमचा धर्म कायम दाबवला आहे का? कायम त्यांना दाबवला आहे का? तो खाली मान घालून हो म्हणतो. आता खोटं बोलायचं असेल तर तोंडवरती करून बोलावं, खाली मान घालून हो म्हणतो. अरे आपण तर खरं बोलतोय ना, डोळ्यात डोळे घालून, चेहऱ्यात नजरेत नजरे घालून म्हणा, खरं बोला, आता खरं बोला आणि नजरेत नजर घालून सांगा की साहेबांनी आपल्याला कधी थांबवलं नाही. आम्ही सर्व, आमचे सर्व धर्म आम्ही एकत्रित एकजूट राहतो, आपला आपला धर्म चांगल्या पद्धतीने पाळतो. तो खरा हिंदू आहे, तो खरा आहे जो सगळ्यांना बरोबर घेऊन चालतो, सगळ्यांचा कल्याणाचा विचार करतो, सगळ्या मुलाबाळांचा विचार करतो, दूरदृष्टी ठेवून पुढचा विचार करतो. त्याच्या पाठीमागं आपल्याला राहायचंय. तुम्ही सर्वजण आज आलात, खूप खूप आनंदाचं भारावून गेल्यासारखं झालंय. तुमच्या सर्वांचं मी खूप खूप मनापासून आभार मानते. तुमच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देते. तुमच्या सर्वांना जे मी कायम म्हणते, स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा, अशा शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते. जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.